नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. शिवलीलामृत हे केवळ ग्रंथ नाही, तर परमात्मा शिवाच्या लीला आणि महिमा यांचे आत्मस्वरूप आहे. या ग्रंथातील प्रत्येक अध्याय भक्तासाठी एक नव्या अध्यायाचे दार उघडतो. परंतु हा 11वा अध्याय म्हणजे या संपूर्ण शिवलीलामृतचा सार आहे, त्याचा गाभा आहे. जे कोणी हा अध्याय श्रवण करतात, पठण करतात किंवा मनोभावे चिंतन करतात, त्यांना स्वतः महादेवाची कृपा प्राप्त होते. कारण या अध्यायातच भगवान शंकरांचे तत्व, त्यांचे भक्तांवरील अपार प्रेम आणि त्यांच्या कृपेसाठी असलेली सहज उपलब्धता स्पष्ट होते. हा अध्याय साध्या वाचनानेही संपूर्ण शिवलीलामृताचे पुण्य प्रदान करणारा आहे. म्हणूनच हे ज्ञान वाचणाऱ्याला, ऐकणाऱ्याला आणि आत्मसात करणाऱ्याला मोक्षदायी फळ प्राप्त होते. तर चला या दिव्य अध्यायाचे श्रवण करूया आणि महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊया. हर हर महादेव. अध्याय 11. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्यांचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी. त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24. सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन, तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास एकाये विषयी. काश्मीर देशचा रूप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित. प्रजादायद भुसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांछन घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी, पूर्व दत्ते एसी लाधिजे कामिनी. सुतसभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार. वक्ता क्षमा शीलशास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय.
असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधात्मज तार्क नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी नित्य, पाहणे शिवपूजा सर्वदा, आश्चर्य करीती राव प्रधान. यांस का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवांचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुते वस्त्रभूषण लेवविती. सवेंची ब्राह्मणांसी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परिते न सांडिती आपुले व्रत. प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पाराशर, सवे वेष्टित ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेने केले, जेवी देवी मनुष्य वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पित्र कैवारे समग्र, जाळीले सत्र करुनिया, जनमेजये सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येच राहाविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंची सदटाऊन क्षण मात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पित्र कैवारे पराशरे, वादे जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक्रयोगींद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणिती, षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष, समस्ता वस्त्रे भूषण देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमार रात्रंदिन, ध्यान करीती शिवांचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदाभर, वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करीती कोणासी, इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र, गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी, गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिली दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशांत उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामींचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहोनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याणी अपार, भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत. माणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्नपर्यंक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश, शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन एकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन, सकळ नृप डोलविती मान. जिचा भोग काम इच्छुन, भूप साभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात, दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत, शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत, अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित, श्रावण मासी अत्यांदरे. एक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून, नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण, तेही एकिती दोघे जण. सेवेंची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून, नृत्य करी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगीत करून, त्यांचेही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून, सदाशिव पातला. सौदागाराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखुनी ते अबला, तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी, त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलांचे हस्तकी, कंकण त्याचे देखिले. देखता गेले तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तत्वे हे नव्हे. सौदागरे ते काढून, तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंद घन, नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण, दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले, सवेची त्यास दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभे हुन आगळे, तेज वर्णिले नवजाय.
लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मयी झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाचे प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागार म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्नी प्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून, एकची हाक जाहली. तिस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी, तव वातात मंच चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागार महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरली ऐकून. वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागार बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागार सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग, जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग, ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मावृंदा. लुटविली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणोनी उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदय अचळी, तैसे प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकटी पाळी भक्ताने. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर, अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, नीलकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर, दशभुजा मिरवती. वरचे वरी कंदुक झेलित, तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलोनी धरित, हृदय कमळी परमात्मा. म्हणे जहालो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून, विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत, महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पाहुनी त्वरित, नगरा समवेत चालिली.
पावली सकळ शिवपदी, जेथे नाही अधिव्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मद मत्सर नाही निशंक, जेथीची गोड उदक, अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरुंची वने अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धवलागारे, भक्तांकारणे निर्मिली. जेथे ओसनात बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयांस, शिवपद सर्वदा अविनाश, महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष, कुक्कुट मर्कट पूर्वींचे, कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून, त्याच पूर्व पुण्य करून, सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्ष निडोळस, शिवभजने लावतील बहुतांस, उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन, गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतुकेन मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करीती, आयुष्य प्रमाण किती सांगा, यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस, एवढाच पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजस, प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख, परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यक्ष सदृश बोलावे वचन, नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावया न मान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाण पा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुणिया हाहाकार वक्षस्थळ पिटी रूपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्टी सांगे. नुरूप श्रेष्ठान सोडी धीर, एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र, शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्मामय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथोनी जाहले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पितवसन, राजांसे सृष्टिकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्व स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण, एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे दया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परम पावन.
त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणि थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय एकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषी पासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थे पावन. स्वर्गींचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्ती कृत्य निर्मिली दारुण. तिने कुत्करवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाओने यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीतींची जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हर गौण. ऐसे म्हणती ते त्या लांगून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सदनद होऊनी बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यांत मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षितांपासूनी. तरी तो आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पढून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांस वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेली प्राण दृष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालोन देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासा पिता घेऊन. सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधुर्णीचे सलील भरले पूर्ण त्यांत आम्रपल्लव घालून. रुद्रघोष गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमय येता धरणीस बाळमूर्छित पडी येला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत.
एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र खंदिरा गारा सारिखे. तो मज घेऊन जात असता, चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुजी त्यांची साम्यता, कमळ भवांडी दुजी नसे. तेजे जैसे गभस्ती दिगंततम संहारिती, भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत तये वेळे, देव सुमने वर्षती. अनेक अनेक वाद्यांचे गजर, डंका गरजे अवघ्यांत थोर. मुखद्वयाची महासुस्वर, मृदंग वादे गरजती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रनना धडकती भेरी, नाद नमाये नभोधरी. असो भद्रसनयावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसांनी शोभेवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत, आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भंडारे, मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे, माघे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची एकिले मात. धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसा अति आनंद होत असता, तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंगे अर्चिचे, की निर्दयवास सापडे चिंतामणी, क्षितिधा पुढे क्षीराब्धी ये धावनी. तैसा कमलोद्भवनंदन, ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन, औत्तानपादी कायाधू हृदय रतन. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण, वैद्य जे का सर्वांते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ, ज्यासी चतुर्दश विद्या करतला मळ. ज्यांचे स्वरूप पाहता केवळ, नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी, पुनः सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी, दंडे ताडील शक्रांदिका. तो नारद देखुनी ते चक्षणी, कुंडांतुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नि गार्हपत्य आहवनी, उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन. धावोनी धरिती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी, षोडशोपचारी पूजला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी, म्हणे स्वामी अंतेंद्रिया दृष्ट्या तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व, काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता, शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन, तिही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा, शिवे वीरभद्र मुख्य पाठविला.
मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसूत एकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृत्तांत कर जोडोनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता त्या क्षणी राये पायांवरी घातली लोळणी. आणि सहस्त्र रुद्रे करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडथा निर्दोष तो शिवरूप याच देही. तेथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये राये पश्यपज्ञ धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी संहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधो अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान एकता पडथा घडे पुण्य. केले असेल भक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरी दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेचे निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवूनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वेच्छेने करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधो ग्रह पीडा विघ्न. पश्चाश बाधा रोग दारुण न बाधिच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्याची सांगती न धरावी तत्वता. त्याचे संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासन आणावे आपण त्यांच्या सदनासन जावे. ते त्याजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह. तो प्रत्यक्ष भिक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांच्या पंक्तीस.
त्यांचे मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयास नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड सोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोडहा. श्रीरस्तु. हर हर महादेव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.